धामणगाव रेल्वे तालुक्यात रामगाव येथील संतप्त नागरिकांनी रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे पुन्हा एकदा चक्काजाम आंदोलन केले. धामणगाव रेल्वे तालुक्यातील रामगाव ते वडगाव राजदी आणि दिपुरीपर्यंतच्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या रस्त्यांवरून गिट्टी आणि क्रेशर घेऊन जाणाऱ्या जड वाहनांमुळे रस्ता पूर्णपणे खराब झाला आहे. या रस्त्यांची क्षमता केवळ 10 टन असताना त्यावरून 30 ते 35 टन वजनाचे ट्रक दिवसातून अनेक वेळा ये जा करतात. यामुळे काही दिवसांपूर्वीच तयार झालेला रस्ता पूर्णपणे उखडला असून त्याची चाळणी झाली आहे. त्यामुळे सामान्य नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला, पुरुष यांनी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. बस, ऑटो आणि दुचाकीचे प्रवास करणेही कठीण झाले आहे. यापूर्वीही नागरिकांनी आंदोलने केली होती आणि प्रशासनाने लवकरच रस्ता दुरुस्त करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत कोणतीही कार्यवाही न झाल्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी पुन्हा रास्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन केले आहे. आंदोलनाची माहिती मिळताच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि धामणगाव रेल्वेचे तहसीलदार घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नागरिकांना लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. गावकऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर दिलेल्या आश्वासनांची पूर्तता लवकर झाली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल. यावेळी दत्तापूर पोलिसांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता.
आज आपण धामणगाव तालुक्यातील रामगाव या गावी आहे. या गावातील नागरिक जड वाहनाच्या कारणाने यांचे रस्ते पूर्णतः नवीनच तयार झालेले रस्ते खराब झाले असं यांचं म्हणणं आहे. यांचं म्हणणं आहे की या गावातून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना, वृद्ध नागरिकांना आणि सर्वांनाच त्रास होतो या खड्ड्यांमुळे. आपण यांच्या काही प्रतिक्रिया जाणून घेऊ.
खरं म्हणजे ही जी जड वाहतुकीचा जो विषय तुम्ही बोललात, जड वाहतुकीच्या मुद्द्यावर इथलं आंदोलन नाही आहे. इथलं आंदोलन आहे रस्त्याच्या निकृष्ट दर्जासंदर्भात आणि रस्ते वाहतुकीतून आता ही जी जड वाहतूक निघते आहे, म्हणजे इथल्या या रस्त्याची जर कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ नसेल आणि तरीसुद्धा या रस्त्यावरून जर जड वाहतूक जात असेल तर ऑब्व्हियसली ते रस्ते अति म्हणजे तुटतील, फुटतील आणि त्या रस्त्याचा धिंगाणा होईल. हे सगळं होऊ नये त्यासाठीच हे आंदोलन आहे. आणि याच्यानंतर आता जर पाहिलं तर आताही तुम्ही पहा, संपूर्ण रस्ता हा अतिशय म्हणजे दुर्दैवी परिस्थितीत आहे. 3 महिन्यातच हा रस्ता पूर्णतः तुटला, गड्डे पडलेले आहेत. गड्ड्याचा सोडा तर इथनं जात असताना शाळकरी विद्यार्थ्यांना त्रास होतो. शाळकरी विद्यार्थ्यांसोबत वृद्धांना, दुचाकी चालकांना तर म्हणजे शक्य होत नाही, पायी चालू शकत नाही माणूस. आणि इथली जड वाहतूक जी आहे, या रस्त्यावरची जड वाहतूक आहे, ती अत्यंत गंभीर आणि अत्यंत महत्त्वाचा मुद्दा झालेला आहे, अत्यंत गंभीर मुद्दा झालेला आहे. हा मुद्दा या गावकऱ्यांनी लावून धरलेला आहे आणि या ठिकाणी ही जड वाहतूक बंद करा, अन्यथा या रस्त्याची कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ वाढवा, हेच आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. जर तुम्हाला रस्ते वाहतूक बंद करता येत नसेल, जड वाहतूक बंद करता येत नसेल, तर शासनाने तशा पद्धतीचा, त्या दर्जाचा, त्या क्वालिटीचा रस्ता म्हणजे आम्हाला हे करून द्यावा.
बनवून देण्यात यावा. आणि जर का समजा तो रस्ता होत नसेल तर मग ती जड वाहतूक तरी बंद करा. या सर्व विषयांमुळे शेवटी काय होते, शेवटी जळगाव म्हणजे जळगावरी ग्रामपंचायतमध्ये असलेल्या या रामगाव मधल्या लोकांमध्ये किंवा या रस्त्यावर या मार्गावर असलेल्या जे काही गावं आहेत त्या गावांमधल्या लोकांच्या जीविताला धोका निर्माण होऊन राहिलेला आहे. एखाद्याचा जीव गेला, दुसऱ्याचा जीव गेला. आता मध्यंतरी एक 2-4 वर्षापूर्वी सुद्धा या रस्ते अपघातातच एक 2-4 लोकांचे जीव गेलेले आहेत.
रोड बनायच्या आधी आम्ही बऱ्याचदा 3-4 वर्षापासून, 4-5 वर्षापासून असे म्हणजे वारंवार तक्रारी देऊन बरेच वर्ष म्हणजे आम्ही खूप त्रास सहन केला. कारण का जागोजागी गड्डे पडले होते किंवा समजा त्रास होत होता की आम्ही स्वतः गड्डे बुजवत होतो. एक दिवस तर आम्ही क्रेशरले वाल्यांना धरून सुद्धा हे गड्डे बुजवले. याच्यानंतर 2-3 वर्षापर्यंत आम्ही आमदाराला समजा पत्र दिले. आमदाराच्या मागणीनुसार आम्ही ह्या रोड केला, पण रोड झाला, पण अजूनही आताच रोड झाला आणि लगेच गड्डे पडून राहिले. म्हणजे हे कुठं आमच्या गावाच्या जीवावर बेतणारा विषय होणार राहिला. त्याच्यासाठी हा योग्य तुम्ही ज्या म्हणजे रोड जो त्याची कॅपॅसिटी आहे त्या कॅपॅसिटी नुसार त्या गाडीवाल्याला तुम्ही परमिशन द्या, पण तेवढाच तुम्ही त्यानुसार त्या टनाचा माल इथून नेऊ द्या, अशीच परवानगी द्या त्यांना, नाहीतर अन्यथा हा रस्ता आम्ही बंद करू.